चला तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Review Writingचा जो एक प्रकार आपला बाकी होता, बुक रिव्ह्यू. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये दोन पद्धतीने प्रश्न विचारले जातात. एक तर बुक रिव्ह्यू आणि दुसरा आहे तो फिल्म रिव्ह्यू. फिल्म रिव्ह्यूवरती ऑलरेडी मी व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे. ठीक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, तुम्ही जाऊन चेक करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला मी 2022पासून ते 2025पर्यंत प्रश्नपत्रिकेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारलेले होते तेही मागील व्हिडिओ मी तुम्हाला एक्सप्लेनेशन पूर्ण दिलेलं आहे. ठीक आहे, तर बुक रिव्ह्यू हा एकदाच विचारलेला होता आणि बाकीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जर पाहिलं तर फिल्म रिव्ह्यू जास्तीत जास्त विचारलेला आहे. ठीक आहे, पण तरी आपण या ठिकाणी बुक रिव्ह्यू कसा करायचा तेही आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. यंदा कदाचित जर 2026च्या प्रश्नपत्रिकेमध्ये बुक रिव्ह्यू आला तर तुम्हाला ते लिहिता यायला पाहिजेत, म्हणजे 4 मार्क आपले जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी भेटायलाच पाहिजेत. तर बघा, Review Writing करताना बुक रिव्ह्यू कशा पद्धतीने करायचा आपण फॉर्मॅट पहिले पाहून घेऊया आणि नंतर मग आपण एक्झाम्पल पाहून घेऊया. तर सगळ्यात पहिले आपण जसं फिल्म रिव्ह्यूमध्ये करतो आपण की हेडिंग देतो टायटल, मग टायटल ऑफ the या ठिकाणी जसं आपण फिल्म द्यायचं तसंच या पद्धतीने सुद्धा या ठिकाणी सुद्धा टायटल ऑफ the book. ठीक आहे, आणि बोनसमध्ये तुम्ही त्या बुकबद्दल 2-3 शब्दांमध्ये किंवा एक छोटीशी लाईनमध्ये तुम्ही या ठिकाणी बोनसमध्ये या ठिकाणी त्या बुकबद्दल लिहू शकता. ठीक आहे, टायटल ऑफ the book. त्यानंतर त्या बुकचं इम्पॉर्टन्स काय आहे ते या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. आणि हा विद्यार्थी मित्रांनो, परत परत मला कॉमेंट येतात की मॅम बुक रिव्ह्यू किंवा फिल्म रिव्ह्यू करताना आपण जे पॉईंट दिलेले असतात, कधी कधी तुम्हाला पॉईंट दिलेले असतात आणि कधी कधी दिलेले नसतात. पॉईंट म्हणजे फक्त तुम्हाला या ठिकाणी बुक रिव्ह्यू असं दिलं असेल आणि पॉईंट दिलेला असेल, पण आपल्याला या ठिकाणी जरी पॉईंट दिलेला असेल तरी आपल्याला या ठिकाणी उत्तर लिहिताना पॅराग्राफमध्येच लिहायचं आहे. हे कन्फ्युजन जे आहे ते दूर करून ठेवा आणि लक्षात ठेवा की आपल्याला बुक रिव्ह्यू किंवा फिल्म रिव्ह्यू करताना आपल्याला या ठिकाणी पॅराग्राफचाच वापर करायचा आहे. असं कुठेच मेन्शन करायचं नाही आहे की आपण या ठिकाणी हेडिंग देतो आहे, इम्पॉर्टन्स देतो आहे, सेंट्रल आयडिया, असं कुठेच मेन्शन करायचं नाही आहे. डायरेक्ट पॅराग्राफ करायचा आणि उत्तर लिहायचं आहे. ठीक आहे, तर बघा इम्पॉर्टन्स हे तर मी फक्त फॉर्मॅट तुम्हाला सांगते म्हणून मी या ठिकाणी पॉईंट्स सांगते आहे. हेडिंग दिली आपण इम्पॉर्टन्स, सेंट्रल ऑफ आयडिया, या ठिकाणी त्या बुकची सेंट्रल ऑफ आयडिया काय आहे, त्यानंतर लँग्वेज, प्रेझेंटेशन कसं आहे त्या बुकचं, आणि तुमचं शेवटी या ठिकाणी मत हे खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो, your opinion. ठीक आहे, तुमचं मत काय आहे. आणि अगदी शेवटी म्हणजे तुमचं सगळं बुक रिव्ह्यू झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला रेटिंग द्यायची आहे. मग रेटिंग कशी द्यायची तर अशा पद्धतीने तुम्ही स्टार बनवू शकता. ठीक आहे, पुढे आपण एक्झाम्पलमध्ये हे आपण पाहणार आहोत. तर पाहूया आपण एक्झाम्पल.
तर बघा, या ठिकाणी बुक रिव्ह्यूच्या एक्झाम्पलसाठी मी या ठिकाणी the sign of four घेतलं आहे, जेणेकरून तुम्हाला उत्तर जे आहे ते लिहिणं अतिशय सोपं जाईल आणि तुम्हाला हे बुक रिव्ह्यू हे नीट समजून येईल, म्हणून मी या ठिकाणी the sign of four घेतलं आहे. मग या ठिकाणी आपण लिहायचं बुक रिव्ह्यू. ठीक आहे, हा तुमचा क्वेश्चन नंबर 4 असणार आहे. ठीक आहे, आणि हा डी प्रश्न असतो, डीमधला पहिला प्रश्न असतो रिव्ह्यू रायटिंगचा. ठीक आहे, मग या ठिकाणी आपण टायटल दिलं Book Review The Sign of Four. आता या ठिकाणी तुम्ही एक छोटीशी लाईन या ठिकाणी खाली ॲड करू शकता बोनस म्हणून. मग आता ही जी बुक आहे ती कशा पद्धतीने आहे, तर बघा या ठिकाणी मिस्ट्री, क्राईम आणि ॲडव्हेंचर. मग या ठिकाणी तुम्ही लिहू शकता मिस्ट्री, क्राईम आणि adventure, mystery, crime and adventure असं तुम्ही बोनसमध्ये एक लाईन लिहू शकता. ऑथर कोण आहेत, तर सर आर्थर कॉनन डॉयल. आता या ठिकाणी लगेचच आपल्याला या ठिकाणी पॅराग्राफ करून आपल्याला आन्सरला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, मग आपण The Sign of Four is an interesting detective novel written by Sir Arthur Conan Doyle. तर या ठिकाणी बघा, सगळ्यात पहिले आपण रायटरचं नाव घेतलं या ठिकाणी. त्यानंतर आपल्याला या स्टोरीबद्दल सांगायचं आहे की ही स्टोरी कशाबद्दल बेस आहे. The story is based on mystery, crime and adventure. The main characters, आता या ठिकाणी कॅरेक्टरबद्दल आपल्याला या ठिकाणी सांगावं लागणार आहे. ज्या पद्धतीने आपण फिल्ममध्ये सांगायचो त्याच पद्धतीने बुकमध्ये सुद्धा कॅरेक्टर असतात. मग या ठिकाणी the main character are Sherlock Holmes, Doctor Watson and Miss Mary Morstan. ठीक आहे, तर हे मेन कॅरेक्टर आहेत. अजून सुद्धा जरी लिहिलं आपण तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी चांगले मार्क भेटणार आहेत. म्हणजे फक्त जे मेन कॅरेक्टर्स आहेत त्याबद्दल या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, मेन्शन करायचं आहे. दुसरा पॅराग्राफ करताना या ठिकाणी एक ओळ सोडायची आहे तुम्हाला. ठीक आहे, तर हे जरा प्रोफेशनल वेमध्ये आपण जातो तेव्हा आपण अशा पद्धतीने लिहिलं तर आपल्याला चांगले मार्क भेटतील. The story begins when Mary Morstan approaches Sherlock Holmes to solve the mystery of her missing father and a strange pearl she receives every year. आता या ठिकाणी त्या स्टोरीमध्ये बेस काय आहे ते आपल्याला सांगणं थोडंसं गरजेचं आहे. स्टोरीची सुरुवात ही कशी होते आहे, तर स्टोरीची सुरुवात ही मेरी मोन्स्टनने होते. दरवर्षी तिला एक मोती सापडतो, तर त्याच्यापासून आपल्याला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. आणि हे मेरी मोस्टनचे जे फादर होते तर ते मिसिंग झालेले असतात, तर त्याविषयी ठीक आहे शेरलॉक होम्सला कोणी अप्रोच केलेलं आहे, मेरी मोस्टनला अप्रोच केलेलं आहे, हे सुरुवातीला आपल्याला या स्टोरीमध्ये आपल्याला सांगायचं आहे, या बुक रिव्ह्यूमध्ये आपल्याला सांगायचं आहे. Holmes uses his sharp intelligence and observation skills to uncover the truth behind the crime. क्राईमच्या मागे कशा पद्धतीने काय आहे हे सगळं उलगड, हा जो सगळा उलगडा आहे तो या ठिकाणी आपल्या इंटेलिजन्सने आणि ऑब्झर्वेशनने शेरलॉक होम्सने या ठिकाणी ते उलगडून दाखवलेलं आहे. Doctor Watson plays an important role. तर डॉक्टर वेटसनचा सुद्धा या ठिकाणी एक इम्पॉर्टंट रोल आहे या पूर्ण स्टोरीमध्ये.
As Holmes' friend and assistant. ठीक आहे. डॉक्टर वेटसन कोण आहे? तर शर्लॉक होम्सचा फ्रेंडसुद्धा आहे आणि असिस्टंटसुद्धा आहे. हे या ठिकाणी आपल्याला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर शेवटी पॅराग्राफ, या ठिकाणी तुम्ही 3 पॅराग्राफ केले तरी हरकत नाही आहे किंवा 4 पॅराग्राफ केले तरी हरकत नाही आहे. जसं आपल्याकडे वेळ असेल त्या पद्धतीने आपल्याला बुक रिव्ह्यू हे शॉर्टकटमध्येच कंप्लीट करायचं आहे. 4 मार्काला असणार आहे, 3 पॅराग्राफ केले तरी हरकत नाही. The language of the book is simple and easy. आता लँग्वेजबद्दल आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. मग लँग्वेज कशी आहे बुकची? तर सिम्पल आहे आणि इझी टू अंडरस्टँड आहे, हे सांगणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे. Which makes suitable for student. The Sign of Four is an excellent, आता या ठिकाणी आपलं ओपिनियन या ठिकाणी मांडायचं आहे आपल्याला 2 ओळीमध्ये शेवटी. The Sign of Four is an excellent novel for readers. It teaches us that truth always wins in the end. म्हणजे शेवटी आपल्याला या ठिकाणी स्वतःचं मत मांडायचं आहे की ही बुक कशाबद्दल आधारित आहे, कशी आहे. ठीक आहे. तर हे तुम्हाला या ठिकाणी शेवटी 1-2 लाईनमध्ये मांडायचं आहे. आणि शेवटी या ठिकाणी सांगितल्या पद्धतीने आपल्या फॉर्मेटमध्ये सांगितल्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी रेटिंग द्यायची आहे. मग या ठिकाणी बघा 5 स्टार मी काढलेले आहेत आणि 4 स्टारला मी काय केलेलं आहे, रंगवलेलं आहे, म्हणजे 5 आउट ऑफ 4. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, रेटिंगसुद्धा या ठिकाणी द्यायची आहे. तर असा जर तुम्ही फॉर्मॅट यूज केला, ठीक आहे, आणि पॅराग्राफ यूज केला, अशा पद्धतीने जर तुम्ही टायटल आणि पॅराग्राफ 3 केले किंवा 4 पॅराग्राफ केले आणि अशा पद्धतीने जर तुम्ही एक बुक रिव्ह्यू पहिल्यापासूनच, ठीक आहे, घरूनच तुम्ही जर पूर्ण परफेक्ट लर्न करून गेलेत, ठीक आहे, पूर्ण अभ्यास स्टडी करून गेलेत, तर तुम्हाला बुक रिव्ह्यूचे 4 पैकी 4 मार्क हे कंपल्सरी भेटणार आहेत, याची गॅरंटी मी घेते. तर एक बुक रिव्ह्यू आणि एक फिल्म रिव्ह्यू हे दोन्ही जे प्रश्न आहेत ते तुम्हाला या ठिकाणी घरूनच करून जायचं आहे, कारण तुम्हाला कोणतेही बुकचं नाव या ठिकाणी तुम्हाला दिलं जाणार नाही किंवा कोणतेही फिल्मचं नाव या ठिकाणी तुम्हाला दिलं जाणार नाही आहे, ते स्वतःहून आपल्याला करायचं आहे. फक्त क्वेश्चनमध्ये बुक रिव्ह्यू असणार आहे किंवा फिल्म रिव्ह्यू असणार आहे, हे समजून घ्यायचं आहे. म्हणजे जर आपण घरूनच करून गेले तर आपल्याला 4 मार्क हे नक्कीच भेटणार आहेत. म्हणजे दोन्ही प्रकार तुम्हाला घरूनच करून जायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, वेळ कमी आहे, त्या पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, टाईम मॅनेज करायचा आणि अभ्यासाला जास्तीत जास्त वेळ द्यायचा आहे. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्यायचं आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तुमच्या मित्रांना जे 12वीला आहेत, यंदा बोर्डची एक्झाम देणार आहेत, त्या सगळ्यांना हे व्हिडिओ शेअर करा. आणि काही अडचण असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.